सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग साधना, योग प्राणायाम हे केल्यामुळं काय होणार आहे, तर आपलं शरीर निरोगी राहणार आहे. केवळ शरीरच नाही तर योगासनामुळे, योग साधनेमुळे आपले मन देखील निरोगी राह राहते. म्हणजे शरीर आणि मन निरोगी राहण्यासाठी योग साधनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग तुम्ही जर असं पाहिलं असेल की पूर्वीच्या काळापासून, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अगदी पूर्वीपासून ही योग साधना केली जात आहे. योग हा शब्द आपल्या संस्कृतमध्ये युज या शब्दापासून या योग या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. आणि या शब्दाचा अर्थ असा आहे तर आपला आत्मा आणि परमात्माचा संयोग असा या योगाचा अर्थ आपल्या भारतीय प्राचीन संस्कृतीमध्ये सांगितलेला आहे. मग एकवीस जून हा दिवस कशासाठी निवडण्यात आलेला आहे किंवा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून कधीपासून सुरुवात झालेली आहे याविषयी आपण बघू आता. तर एकवीस जून दोन हजार पंधरा पासून आपण जागतिक पातळीवर आंतरराष्ट्रीय योग दिन सगळ्यात पहिल्यांदा साजरा केलेला आहे. यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी संयुक्त राष्ट्र संघटनेकडे संयुक्त राष्ट्र संघटनेकडे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेकडे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात यावा अशी मागणी केली होती. आणि या प्रस्तावाला डिसेंबरमध्ये अकरा डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये मान्यता मिळाली आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी आपल्या दिल्ली येथे राजपथावर जवळजवळ पस्तीस हजार यापेक्षाही जास्त अधिक लोकांनी योगा योगा साधनेमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी देशातल्या लोकांनी, त्यांच्या प्रतिनिधींनी या योग साधनेमध्ये सहभाग घेतला होता. तर अशा प्रकारे तेव्हापासून दर एकवीस जून रोजी आपला हा जो दिवस आहे एकवीस जून हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिवस म्हणून साजरा करतो.